मराठी कलाविश्वात सध्या लगनसराई सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. मालिका विश्वातील एका लोकप्रिय अभिनेत्याचा विवाह सोहळा नुकताच थाटामाटात पार पडला आहे. अभिनेत्याच्या लग्नातील पहिला फोटो समोर आला असून कलाविश्वातून त्याच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेमुळे घराघरात पोहोचलेला लोकप्रिय अभिनेता अभिषेक रहाळकरने आयुष्यातील एका नव्या प्रवासाला सुरुवात केली आहे. आधी गुपचूप साखरपुडा उरकल्यावर आता अभिषेकच्या लग्नातील पहिला फोटो समोर आला आहे. दुर्गा या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री रुमानी खरेने हा इनसाइट फोटो सोशल मीडियावर शेअर केला आहे. अभिषेकच्या साखरपुड्याचा फोटो सुद्धा रुमानी हिनेच इंस्टाग्रामवर शेअर केला होता. अभिषेकच्या पत्नीचं नाव कृतिका असं आहे. अभिनेत्याने व त्याच्या पत्नीने लग्न सोहळ्यात पारंपरिक लुक केल्याचं पाहायला मिळत आहे. अभिषेकची पत्नी कृतिका गोल्डन रंगाची साडी, हातात हिरवा चुडा या लुकमध्ये खूपच सुंदर दिसत आहे. अभिषेकने लग्नाची घोषणा अद्याप सोशल मीडियावर केलेली नाही. आता अभिनेता या सोहळ्यातील फोटो केव्हा शेअर करणार याची चाहते आतुरतेने वाट पाहत आहे. अभिषेक रहाळकरच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर त्याने स्टार प्रवाहच्या मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत मध्यवर्ती भूमिका साकारली. याशिवाय तो झी मराठीच्या तू तेव्हा तशी या मालिकेत सुद्धा झळकला आहे. अभिषेकने गुपचूप लग्न केल्यामुळे त्याच्या चाहत्यांना आश्चर्याचा धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, आपल्यांना अभिषेक रहाळकर आवडतो का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.